महाराष्ट्र गांधी स्मारक निधीचे अध्यक्ष डॉक्टर कुमार सप्तर्षी, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख, अनवर राजन आणि सर्व विश्वस्त, या परिसंवादाच्या अध्यक्ष, नई तालीम खऱ्या अर्थानं पुढे नेणाऱ्या सुषमाताई शर्मा, आता बोललेला सचिन देसाई आणि सर्व गांधीप्रेमी बंधू भगिनी, नई तालीम आजचं शिक्षण बदलू शकेल का अशी चर्चा या परिसंवादात व्हावी अशी अपेक्षा आहे. मला आठवण होते त्या दत्ता सावळेंची, महाराष्ट्रातले एक दुर्लक्षित विचारवंत असं मी त्यांचं वर्णन करेन. ते ठाणे जिल्ह्यातल्या दामखिंडमध्ये एक शाळा चालवत होते आणि ती शाळा चालवताना त्या आदिवासी विद्यार्थ्यांना ते रोज बाराखडी शिकवायचे, पण ती बाराखडी काही त्या पोरांच्या डोक्यामध्ये जात नव्हती. एक दिवस रविवारी त्यांनी मुलांची डोंगरावर सहल काढली आणि वर्गामध्ये खाली माना घालून बसणारी ती पोरं एकदम फुलली. पाऊस पडत होता, दत्ता सावळेंच्या एका हातात छत्री, पाय सरकतोय डोंगर चढताना, आणि ती पोरं त्यांना सांगतायत, या झाडाचं नाव माहितीये का तुम्हाला, या फुलाचं नाव माहितीये का? मग परत त्यांना तोंडी परीक्षा विचारायची की आता हे जे फुल होतं ते सांगितलं आता तुम्हाला लक्षात नाही का? तर ते दत्ता सावळे इतके वैतागले आणि वैतागून म्हणाले, गप्प बस रे कार्ट्यांनो. तेव्हा झाडावर चढलेला एक झिपर नावाचा पोरगा त्यांना म्हटला, मास्तर आमचं बी असंच होतं वर्गात गम बन शिकताना. म्हणजे आदिवासी मुलांना जे येतं ते मोजण्याची व्यवस्था आमच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये नाही, आणि त्या मुलांना जे येत नाही त्यांचे पाय कापण्याच्या तलवारी मात्र गणित इंग्रजीच्या रूपाने आमच्या हातामध्ये शिक्षण व्यवस्थेच्या आहेत. आणि म्हणून या देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या हातातली कौशल्य आणि शिक्षण व्यवस्था याचं नातं का नाही, हा मला असं वाटतं की या परिसंवादाच्या गाभ्याचा मुद्दा आहे, किंबहुना सर्वच गांधीवाद्यांच्या चिंतनाचा मुद्दा. आमच्या गावामध्ये भटके विमुक्त उतरतात. भटके विमुक्त पालावर उतरले की मी कुणी दिसलं तरी भेटायला जातो. एकदा असेच काही एक भटकं कुटुंब उतरलं होतं. मी त्या कुटुंबाच्या जवळ गेलो आणि त्यांना म्हटलं, ही पोरं आश्रमशाळेत घालाव का तुम्ही? तर त्यांना काही बीड चेपे ना, ते म्हटले हा चालेल, घालून टाकू आपण शाळेमध्ये. मला इतका आनंद झाला. मी आमच्याकडच्या एका आश्रमशाळेला सांगितलं समाज कल्याणच्या, आणि म्हटलं एक मला तीन जागा माझ्यासाठी ठेवा. मग मे महिन्यामध्ये मी फॉर्म घेऊन त्या भटक्यांच्या वस्तीवर परत गेलो. आता मी फॉर्म घेऊन आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आता काही सुटका नाही.
आणि मग तो बाप डायरेक्ट मला म्हटलं की नाही घालायचं पोरगा आम्हाला शाळेत. मग म्हटलं तुम्ही मला शब्द दिला, मी फॉर्म घेऊन आलो. तो चिडून मला असं म्हटला की तुझ्यासारखा असा शहाणा बारा पंधरा वर्षापूर्वी आमच्या घरी आला होता. त्याचं ऐकून आम्ही टोपल्या विकत गावोगाव फिरत राहिलो आणि आजी आजोबाकडं, माझ्या आई बापाकडं ते पोरगं शिकायला ठेवलं. ते पोरग बारावी पर्यंत गेलं आणि बारावीला ते पोरग इंग्लिश मध्ये नापास झालं. तो म्हटला की आज ते पोरग आमच्या बरोबर टोपल्या विणायला पण येत नाही आणि तिकडे बारावी पण पास होत नाही. त्याचं वाक्य असं की ते माझं पोरग तुमच्याकडून पण हुकलं आणि आमच्याकडून पण हुकलं. मला असं वाटतं की तुमच्याकडून पण हुकलं आणि आमच्याकडून पण हुकलं, याच्यामध्ये बुनियादी शिक्षण आणि नई तालीमची जागा आहे. महात्मा गांधी जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा भारतात येण्यापूर्वी डॉर्स्टो आश्रम मध्ये त्यांनी शिक्षणाचे थोडेफार प्रयोग नक्कीच केले होते. पण एकोणीसशे पंधरा सोळाला जेव्हा भारतामध्ये गांधीजी आले तेव्हा नई तालीमचा प्रयोग सुरू व्हायला किंबहुना त्याबद्दलचं प्रकट चिंतन करायला एकोणीसशे सदोतीस साल उजाडावं लागलं. या मधल्या एकवीस वर्षामध्ये दुर्दैवानं आश्रम पातळीवर काही घडलं, परंतु धोरणात्मक पातळीवर काही घडलं नाही. आणि मग एकोणीसशे सदोतीस साली त्याची ती प्रसिद्ध वर्धा शिक्षण योजना आहे ती मांडली गेली आणि मग त्याच्या आधारे उत्तर बुनियादी अशा पद्धतीच्या नव्या नव्या कल्पना मांडल्या. विनोबांनी त्यांच्या प्रतिभेनं त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या ऍडिशन्स केल्या. आणि मग एकोणीसशे बेचाळीस चव्वेचाळीस याच्या काळामध्ये परत परत त्या बुनियादी शिक्षणाची कल्पना मांडली गेली. आज भारतामध्ये आपल्या वर्ध्यामध्ये सुषमाताई अतिशय चांगली शाळा ती चालवतात. गुजरात किंवा गुजरातमध्ये अनेक शाळा आहेत, बिहारमध्ये अनेक शाळा आहेत. हा प्रयोग नक्कीच पुढे गेला. महात्मा गांधींची कल्पना अशी होती की अगदी सोपी, की त्या परिसरामध्ये जे उत्पादक काम असेल ते उत्पादक काम शिक्षण व्यवस्थेच्या केंद्रस्थानी असलं पाहिजे आणि केंद्रस्थानी ठेवून त्याच्या आधारे संपूर्ण विषय शिकवले गेले पाहिजेत. शाळेचा खर्च जो आहे हा खर्च त्या उत्पादक कामातून भागला गेला पाहिजे. म्हणजे पगार ही कल्पना गांधीजींना त्या अर्थाने मान्य नव्हती की ते त्याच्यातून तो खर्च भागला गेला पाहिजे. ते शिक्षण मातृभाषेतून झालं पाहिजे आणि परिसराशी त्या शाळेचं नातं पाहिजे, अशी गांधीजींची बुनियादी शिक्षणाची मूलतत्व आहे. पण दुर्दैवानं मी आज जेव्हा विचार करतो की बुनियादी शिक्षणाच्या शाळा पुढं का गेल्या नाहीत, नई तालीमचा विचार पुढं का गेला नाही, याचा विचार करताना मला एक महत्वाचा मुद्दा वाटतो की गांधीजींना ती कल्पना फुलवण्यासाठी वेळच मिळाला नाही.
एकोणीसशे सदोतीस साली जेव्हा प्रांतिक सरकार आली, त्या प्रांतिक सरकारांनी जे प्रयत्न केले तेवढेच प्रयत्न दुर्दैवानं राहिले. त्याच्यातही कोणा पैसा नव्हता. अबकारी कराचा पैसा घ्यायचा की नाही हा वाद त्या काळामध्ये होता. तेवढ्यात दुसरं महायुद्ध सुरू झालं. एकोणीसशे बेचाळीस उजाडलं. बेचाळीसच्या आंदोलनात प्राधान्यक्रम बदलले. गांधींपासून सगळेजण तुरुंगात गेले. चव्वेचाळीस साली गांधी सुटल्यानंतर गांधींनी थोडाफार प्रयत्न केला, पण फाळणीचं वारं व्हायला लागलं. गांधीजींची हत्या झाली आणि नई तालीमच्या शाळा हा विषय केंद्र स्तरावरून मागे पडला. माझी तक्रार स्वातंत्र्यानंतर आलेल्या काँग्रेस सरकारांमुळे. पंडित नेहरूंनी ते कधी लपवलं नाही. गांधीजींचे या हिंद स्वराज्याचं स्वप्न होतं, त्या हिंद स्वराज्याच्या स्वप्नाशी पंडित नेहरू सहमत नव्हते. हे पंडित नेहरूंनी कधीच लपवलं नाही. ते दहा साली पण नाही, शेहेचाळीस साली पण नाही. पंडित नेहरू सारखा मुख्य माणूसच जर हिंद स्वराज्याच्या स्वप्नाशी सहमत नसल्यामुळं काही प्रमाणात तो प्राधान्यक्रम आपला होऊ शकला नाही. हे आपण कठोर आत्मपरीक्षण किंवा मूल्यमापन म्हणून मांडलं पाहिजे. दुसरा भाग असा की गांधीजींची शिक्षण व्यवस्था ही आपल्याला बाजूला काढता येत नाही अर्थव्यवस्थेपासून आणि समाज व्यवस्थेपासून. गांधीजी ज्या विकेंद्रीकरणाची कल्पना मांडत होते, गांधीजी जी ग्राम स्वराज्याची कल्पना मांडत होते, त्या ग्राम स्वराज्याच्या स्वप्नाशी एक टूल म्हणून नई तालीमचं शिक्षण होतं. पण पंडित नेहरूंनी जी मिश्र अर्थव्यवस्थेची कल्पना मांडली, त्या मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये काही प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेचं आणि सत्तेचं केंद्रीकरण होतं आणि त्या केंद्रीकरणामध्ये ही शिक्षण व्यवस्था त्यासाठी सूट होत नव्हती. हेही कटू सत्य आपण मान्य केलं पाहिजे. तिसरी गोष्ट अशी की एखादा विचार फुलण्यासाठी जे काही करावं लागतं ते विनोबा सोडून आणि आर्य नायकम सोडून बाकी उत्तर बुनियादी महाविद्यालय स्तरावर, युवकांच्या स्तरावर हे कसं फुलवायचं याचे फारसे प्रयत्न त्या काळामध्ये न झाल्यामुळं नेमकं बुनियादी शिक्षण वेगवेगळ्या स्वरूपामध्ये कसं करायचं या दृष्टीनं फारशी मांडणी झाली नाही आणि तो सुद्धा फटका या सगळ्या यांना बसला. आज या शाळा का टिकल्या नाही याचा एक विचार करताना आणखी मला दोन तीन मुद्दे वाटतात की आज असं झालंय की आपण तर मार्केट इकॉनॉमीकडे आलेलो आहे, म्हणजे अर्थव्यवस्था ही गांधीजींना खेड्याच्या केंद्रित असायला पाहिजे होती, आज ती अमेरिका किंवा गॅटच्या केंद्रित झालेली आहे. त्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेचं स्वातंत्र्य सुद्धा मर्यादित झालेलं आहे. अशा काळामध्ये कुठल्यातरी गावातला उद्योग टिकेल आणि तो मुख्य उद्योग धरून आम्ही आमच्या शाळा उभ्या करू शकू का, हा महत्वाचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. या नई तालीमच्या शाळा विकसित न झाल्याचा फटका आज आपण संपूर्ण भारतभर बघतो. आजचा समाज जो हिंसक झालाय, गांधीजी असं म्हटले होते की मी केवळ नई तालीमच्या शाळांकडे केवळ शाळा म्हणून बघत नाही, तर नई तालीम हा अहिंसक समाज रचना करण्याचा रस्ता आहे असं गांधीजींनी म्हटलं होतं.
अहिंसक समाज निर्मिती जर आपल्याला करायची असेल तर नई तालीममध्ये आपल्याला ते करावं लागेल. आज आपण बीड जिल्ह्यामधला हिंसाचार पाहतोय किंवा ज्या महात्मा गांधींनी नई तालीमची कल्पना मांडली त्याच गुजरातमध्ये दोन हजार दोन साली जो अमानुष नरसंहार झालाय तो आपण बघतोय. या सगळ्या दंगली असतील, छोटे छोटे सामाजिक उद्रेक असतील, हत्या असतील, हा संपूर्ण समाज ज्या हिंसेच्या वाटेनं निघालाय ते मला असं वाटतं की नई तालीमकडे आम्ही जी पाठ फिरवली त्याचं एक फळ आहे असं मला वाटतं. दुसरा भाग मला असं वाटतो की गांधीजींच्या नई तालीमचा विचार आमच्या शिक्षण व्यवस्थेनं न स्वीकारल्याचा परिणाम असा झाला की आज श्रमाला प्रतिष्ठा या समाजामध्ये मिळाली नाही. बुद्धीचं काम करणारा श्रेष्ठ आणि हाताने काम करणारा कनिष्ठ हा विचार हा या देशाच्या आज केंद्रस्थानी बनलेला. नरहर कुरुंदकर एका ठिकाणी लिहितात, कुरुंदकर एकदा असं म्हणाले होते की ज्यावेळी या देशातला ब्राह्मण वेदपठन करत होता त्याच वेळी या देशातला शेतकरी आपल्या पोराला आऊत धरायला शिकवत होता, त्याच वेळी या देशातला सुतार आपल्या मुलाला सुतारकी शिकवत होता आणि लोहार आपल्या मुलाला लोहारकी शिकवत होता. पण आमच्या व्यवस्थेने फक्त वेदपठन आणि ऋचा म्हणण्यालाच ज्ञान म्हटलं आणि आऊत धरण्याला आम्ही ज्ञान म्हटलं नाही. आम्ही सुतारकी करण्याला ज्ञान म्हटलं नाही, आम्ही लोहारकी करण्याला ज्ञान म्हटलं नाही. आणि याचा परिणाम असा झाला की फक्त तोंडाने बडबड करणं याला फक्त आम्ही ज्ञान म्हणत राहिलो आणि हाताने काम करणं याला कारागिरी म्हणत राहिलो. नरहर कुरुंदकरांनी जे बोट ठेवलंय ते मला असं वाटतं की आजच्या शिक्षण व्यवस्थेतलं आपलं सगळ्यांचं अपयश. आमचे शब्द सुद्धा बघा, शेतावर आलेल्या माणसाला आम्ही मजुरी देतो, जो एसी मध्ये उभं राहून किंवा पंख्याखाली बसून जो शिकवतो त्याला आम्ही पगार म्हणतो आणि राष्ट्रपती, पंतप्रधान अशा माणसांना जे आम्ही देतो त्याला मानधन म्हणतो. म्हणजे आमचे शब्द सुद्धा कशा प्रकारचे आहेत बघा की हाताने काम करायला काय लागतं. आज मला सांगा की गांधी असं म्हणायचे की वकील आणि भंगी हे दोघंही जे काम करतात किंवा वेदपठन करणारा ब्राह्मण आणि भंगी जे काम करतो ते समान दर्जाचे आहे. आज समान दर्जा समान मोबदला हे जर आपण पाहिलं तर आज रोजगार हमीची मजुरी आणि राष्ट्रपतींचं मानधन याच्यामधले जर तफावत पाहिली तर ती काही हजार पटींची. I T मधले पॅकेज आणि रस्त्यावर काम करणाऱ्या एखाद्या मजुराची मजुरी जर आपण पाहिली तर याच्यामधलं अंतर काही हजार नाही तर लाख पटापर्यंत पोहोचलेलं आहे. बुद्धीचं काम करणारा माणूस असा काय पराक्रम करतो की त्याला असं वाटतं की आपण काहीतरी महान काम करतो आणि हे काम करायला काय लागतं. आणि म्हणून आमच्या घासाघीस करण्याच्या पद्धती असतील, शेतकऱ्यांशी वागण्याच्या पद्धती असतील, आमचा जो सगळा दृष्टिकोन कष्टकऱ्यांच्या बद्दलचा जो तुच्छतेचा आलेला आहे त्याला नई तालीमकडे आम्ही पाठ फिरवली हे त्याचं मला सगळ्यात महत्वाचं कारण वाटतं. शेवटच्या भागामध्ये आज आपण जर नई तालीमची आपल्याला पुनर्रचना करायची असेल तर काय करायला पाहिजे या मुद्द्याकडे मी येतो.
दोन समाधानाच्या गोष्टी आहेत की जरी नई तालीमच्या शाळा भारतभर आज कमी प्रमाणात असतील, पण तो विचार स्वीकारला गेलेला आहे, ते आपण कुठेतरी काही शाळांनी मान्य केलं पाहिजे. योगेंद्र यादव आम आदमी पक्षाची स्थापना करताना असं म्हटले होते की एखादा राजकीय पक्ष किती जागा मिळवतो हे त्याचं यश नसतं, तर प्रस्थापित व्यवस्थेचा अजेंडा बदलण्यासाठी तुम्ही किती दबावगट म्हणून काम करू शकता. या अर्थानं योगेंद्र यादव असं म्हणतात की ते तुमचं कॉन्ट्रीब्युशन असतं. मला असं वाटतं की नई तालीमचा जो मुख्य विचार आहे तो मुख्य विचार हा होता की हाताने काम करणं आणि त्या कामाला प्रतिष्ठा देणं. आज मेंदू आधारित जे संशोधन झालेलं आहे त्या मेंदू आधारित संशोधनाचा आजचा जो पाया आहे तो पाया महात्मा गांधींच्या शिक्षणाशी मिळता जुळता. एकोणीसशे सत्तर नंतर या देशामध्ये किंवा जगामध्ये मेंदू आधारित शिक्षण व्यवस्थेचा जो विचार आला किंवा ज्ञानरचनावादाचा जो विचार आला, हा विचार हेच सांगतो की केवळ मुलं बोलण्यानं शिकत नाहीत, ऐकण्यानं शिकत नाही, हाताने काम केल्यानंतरच मुलं शिकू शकतात. आणि मला असं वाटतं की तो जो विचार आहे त्या विचाराला बळकटी देण्याचं काम आज खऱ्या अर्थानं महात्मा गांधींच्या विचाराचं मूळ आहे. दुसरी गोष्ट अशी की संपूर्ण भारतभर जर आपण बघितलं तर आज प्रयोगशील शाळा मोठ्या प्रमाणावर निघालेल्या आहेत. त्या ज्या उपक्रमशील शाळा आहेत, या उपक्रमशील शाळांना या त्यांचा जो विचार आहे तो विचार सुद्धा याच प्रकारचा आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. मागचे चॅलेंजेस नेमके काय आहेत ते दोन चार चॅलेंज सांगून मी थांबतो किंवा काय करायला पाहिजे नेमकं. मला पहिली गोष्ट अशी वाटते की आज चरखा हे जे मॉडेल आपण समोर ठेवलं तर चरख्याऐवजी हाताने काम करणं म्हणजे जे कर्मकांडाच्या दृष्टिकोनातून गांधी विचाराकडे न पाहणं, तर वेगवेगळ्या प्रकारची उत्पादन कामं वेगवेगळी असू शकतात का, त्या दृष्टीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय आज केंद्रस्थानी आणले पाहिजेत असं मला वाटतं. दुसरा मुद्दा, महात्मा गांधींच्या चिंतनामध्ये खेडी होती. आज भारतामध्ये शहरीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे. महाराष्ट्राचा आकडा जर पाहिला तर नागरीकरणाची संख्या जवळपास बावन्न टक्के पर्यंत पोहोचलेली. आज जर शहरं इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली असतील तर आपल्याला नागरीकरणामध्ये मुलांच्या हातामध्ये कोणती कौशल्य द्यायची याचा एक वेगळ्या प्रकारचा विचार करावा लागणार. या ठिकाणी प्रेरणा उपस्थित आहे, त्यांनी ती पर्याय नावाची शाळा आपल्या पुणे शहरामध्ये ते चालवतात. तर शहरी भागातली कौशल्य कशी मुलांना शिकवता येतील किंवा शहरी भागामधल्या मुलांना टिकण्यासाठी कोणती कौशल्य वापरायची याचा ते विचार करतात. तर अशा प्रकारचा विचार आपल्याला पुढे न्यायला पाहिजे. तिसरा भाग मला असं वाटतो की या ज्या प्रयोगशील शाळा आहेत महाराष्ट्रातल्या, यांना गांधी भवन सारखी संस्था असेल किंबहुना वर्ध्याची संस्था असेल, याचं एक नेटवर्किंग चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या उपक्रमशील शाळा आहेत, ज्या ज्या प्रयोगशील शाळा आहेत, ज्या ज्या हाताने काम करण्याला प्रतिष्ठा देणाऱ्या शाळा आहेत, या शाळांनी एकत्र येऊन याचं एकत्रीकरण किंवा नेटवर्किंग केलं पाहिजे असं मला वाटतं. चौथा भाग वाटतो की या ठिकाणी लक्ष्मीकांत देशमुख आहेत, आम्ही मध्यंतरी एनईपी वर खूप चांगलं काम केलं की एनईपी कडे पॉझिटिव्हली पण काही मुद्दे पाहता येतील का आपल्याला. म्हणजे एनईपीशी मी पण सहमत नाही, पण एनईपीतला एक चांगला घटक असा आहे की व्यवसाय शिक्षणाला त्यांनी प्रतिष्ठा दिलेली, की व्यवसाय शिक्षण हे प्रत्येक शाळेमध्ये माध्यमिक स्तरावर अनिवार्य असेल अशी भूमिका घेतलेली आणि मी त्याचं स्वागत करतो. पण ती व्यवसाय शिक्षण पुन्हा गावातल्या चातुर्वर्ण्याशी जोडली गेली नाही पाहिजे, इतकीच फक्त आपली अपेक्षा आहे. मला असं वाटतं की केंद्र सरकारनं घोषित केलेली जी व्यवसाय शिक्षणाची भूमिका आहे तिच्याशी आपण सहमत झालं पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा आपण दबाव गट म्हणून इथून पुढच्या काळामध्ये केला पाहिजे. आणि व्यवसाय शिक्षणाच्या बद्दल कोणकोणते व्यवसाय कोर्सेस आहेत याच्याबद्दल प्रत्येक शाळेला सरकारनं मोठ्या प्रमाणावर अनुदान द्यावं किंवा जे सी एस आर फंड आहे ते शाळांशी जोडून वेगवेगळ्या प्रकारचे विज्ञान आश्रम बाबासारख्या लॅब आहेत या किमान प्रत्येक गावामध्ये एक लॅब अशी उपस्थित करून ती मुलांना शिकवता येईल का याच्यावर काम केलं पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा, शिक्षकांवर आपल्याला काम करावं लागेल. याचं कारण असं की शिक्षक समुदायाला गांधीवादी विचार समजून सांगणं हे आजचं मोठं चॅलेंज आहे. महात्मा फुले ज्यावेळी हंटर कमिशनला त्यांनी जे निवेदन दिलं तर महात्मा फुले असं म्हटले होते की या देशातल्या शिक्षक, या देशामध्ये ज्याला आऊत धरता येतो त्याला तुम्ही शिक्षक करा, जो आरी धरू शकेल त्याला तुम्ही शिक्षक करा आणि गावामधल्या खेड्यामधल्या माणसांशी जो बोलू शकेल त्याला तुम्ही शिक्षक करा. कारण आज फक्त ब्राह्मण शिक्षक आहेत आणि या व्यवस्थेमध्ये बहुजनांचे शिक्षक आले पाहिजे. महात्मा फुलेंची अर्धी अपेक्षा पूर्ण झाली, आज बहुजनांमध्ये शिक्षक झाले. पण दुःख आमचं हे आहे का कुमार सप्तशीत म्हटले तसं की त्या बहुजनांचं सुद्धा ब्राह्मणीकरण पटकन होऊन जातं आणि म्हणून सगळ्या जातीतून आलेले बहुजन आज ब्राह्मण होत आहेत. आणि म्हणून यांना पुन्हा एकदा वर्ध्याकडे नेणं, यांचे ट्रेनिंग प्रोग्राम आपण तयार करणं हे आपण करण्याची गरज आहे. आणि म्हणून सुषमा शर्मा यांच्याकडून मी अशी अपेक्षा करेल किंवा गांधी भवनकडून अशी अपेक्षा करेल की किमान महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी गांधींची केंद्र आहेत या ठिकाणी दरवर्षी शंभर शिक्षकांचं प्रशिक्षण आपण जर आयोजित करू शकू. आजच्या व्यवस्थेमध्ये तुम्ही काय करू शकता? सर, आजची व्यवस्था आपल्याला बाजूची नाहीये, पण तरी याच्यामध्ये कुठं जागा आहे? ऑफ तास असतील, कार्यानुभव असतील, दिवाळीची सुट्टी असेल, तुमच्या क्षेत्र भेटी असतील, तर याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल हे आपल्याला करावं लागेल. आणि विद्यार्थी जे मध्यम वर्गातून येत आहेत या मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना खेड्याकडे नेण्याचे प्रोग्राम तयार केले पाहिजेत. आज एन एस एस सारखा प्रोग्राम आहे कॉलेज कॉलेजचा, तो आज कर्मकांड व्हायला लागलाय, तर खेड्यामध्ये तो प्रोग्राम प्रभावीपणे राबवणं किंवा सोमनाथ शिबिर जसं बाबा आमटे घ्यायची किंवा आज घेतायत तशा पद्धतीची शिबिरं तरुणांसाठी गावोगाव आयोजित करणं आणि खेड्यापाड्यामध्ये त्या प्रकारचं जर आपण काम केलं तर मला असं वाटतं ते खूप चांगल्या पद्धतीने ठरू शकेल. थांबताना फक्त बिहारमधलं एक उदाहरण सांगून थांबतो की बिहारमध्ये एका शेतकऱ्याला एक जणाने असं विचारलं की तू तुझ्या मुलाला शाळेत का पाठवत नाही?
तर तो म्हटला, माझा मुलगा सहा वर्षापर्यंत शेतातल्या मातीत खेळत होता, तो तीन वर्षाचा झाला आणि एक किलोमीटर दूर असलेल्या बालवाडीत जायला लागला. तो प्राथमिक शाळेत जायला लागला, तीन किलोमीटर माझ्या शेतापासून दूर गेला. तो हायस्कूलला जायला लागला, तो माझ्या शेतापासून पाच किलोमीटर दूर गेला. तो कॉलेजला जायला लागला, तो दहा किलोमीटर माझ्या शेतापासून दूर गेला. आणि आता तो नोकरीला लागलाय, तो माझ्या शेतापासून शंभर किलोमीटर दूर गेलाय आणि तो शेताकडेच येत नाही. तो शेतकरी असं म्हणतो, जे शिक्षण मातीपासून दूर नेतं ते शिक्षण काय कामाचं. मला असं वाटतं की पुन्हा एकदा या मातीशी हे शिक्षण जोडण्यासाठी आपण सकारात्मक काय करू शकतो, किंबहुना शिक्षक, खाजगी शिक्षण संस्था संस्थाचालक या सगळ्यांना घेऊन गांधी विचार शिक्षणापर्यंत कसं पोहोचवता येईल याच्या दृष्टीने आपण सगळेजण प्रयत्न करूया. मला असं वाटतं त्या प्रयत्नाची ही सुरुवात आहे आणि अशी गांधी संमेलन जर दरवर्षी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये होत राहिली तर पुन्हा एकदा ही राख झटकली जाईल असं मला विश्वास वाटतो.